नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. आजचा विषय खूप खास आहे आणि थोडासा काळजी करण्यासारखा, कारण बऱ्याच आयांना हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. विषय आहे, आमच्या बाळाचे वजन वाढत नाही. डॉक्टर, आमच्या बाळाचे वजन खूप कमी आहे, काहीही केलं, काहीही खाऊ घातलं तरी आमच्या बाळाचं वजनच कमी होत नाही. अशा बऱ्याच समस्या माझ्याकडे पालक किंवा आई वडील नेहमी घेऊन येतात. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त काळजी करणारे असतात आया. पण घाबरू नका, ही खूप कॉमन समस्या आहे. बऱ्याच मुलांमध्ये हा प्रॉब्लेम दिसून येतोय, यामध्ये तुम्ही एकटे नाहीये. चला तर आज बघूया आपण लहान मुलांचे वजन वाढवण्याचे काही सोपे उपाय. आता यामध्ये फक्त उपायच सांगितले नाही, ते का करायचे, कसे करायचे हे पण मी व्यवस्थित समजून सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे ज्या पालकांच्या मुलांचे वजन कमी आहे आणि ज्या पालकांना आपल्या मुलाचे वजन व्यवस्थित ठेवायचे आहे अशा पालकांसाठी. तर पालक मित्रांनो, वजन वाढवणे म्हणजे लहान मुलांना नुसतं फुग्यासारखे जाड करणे नाही, तर आपल्या बाळाला निरोगी वाढ प्राप्त करून देणे हा आहे. तर आपल्या बाळाचं निरोगी वजन वाढ असणे का आवश्यक आहे, तर याची काही महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं आहे, जर आपल्या बाळाचं वजन निरोगीपणे वाढत असेल तर याचा अर्थ आपल्या बाळाची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. जर रोगप्रतिकारक क्षमता चांगली तर लहान मुलांचे वारंवार आजारी पडण्याचे, सर्दी, खोकला, ताप अशा आजारांपासून दूर राहण्याचे चान्सेस कमी असतात. दुसरं आहे पुरेशी ऊर्जा मिळणे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, लहान मुले किती खेळतात, उड्या मारतात, हालचाल करतात. आता ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मुलांना आवश्यक असते ती ऊर्जा. आणि जर बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढत असेल, निरोगी पद्धतीने वाढत असेल तर लहान मुलांना ही ऊर्जा व्यवस्थितपणे पुरते आणि त्यांना त्यांची दैनंदिन कामं व्यवस्थितपणे करता येतात. तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे योग्य शारीरिक आणि मानसिक विकास. तर आपल्या बाळाचं वजन वाढ हे व्यवस्थित होत आहे हे तुम्हाला कसे कळेल, तर यासाठी तुम्हाला देत आहे मी एक टिप. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी लहान मुलांच्या वजन वाढीसाठी एक चार्ट, एक तक्ता तयार केलेला आहे. तर तो तक्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या तक्त्यावर वजन आणि वय याचा एक रकाना दिलेला आहे. चला तर तुम्ही तयार आहात निरोगी वजन वाढीच्या महत्त्वाच्या 5 उपायांसाठी? तर सुरू करूया. पहिला उपाय आहे, आपल्या मुलांना ऊर्जेने जास्त असलेले म्हणजे हाय कॅलरीयुक्त आणि पौष्टिक पदार्थ द्या. तर तुम्हाला माहित आहे, लहान मुलांचे पोट असते छोटे आणि ऊर्जेची गरज असते जास्त, त्यामुळेच जास्तीत जास्त कॅलरीज असलेले पदार्थ छोट्या छोट्या मात्रेमध्ये जर मुलांना दिले तर त्यांची ही ऊर्जेची गरज भागू शकते.
चला तर मग बघूया आपण काय देऊ शकतो आणि कसं देऊ शकतो. यामध्ये आहे तृणधान्य आणि कडधान्य. उदाहरणार्थ नाचणीचे लाडू. आता नाचणी हा लोह आणि कॅल्शियमने समृद्ध असलेला तृणधान्याचा प्रकार आहे. नाचणीच्या लाडूमुळे लहान मुलांमध्ये कॅल्शियम आणि लोहाचं प्रमाण वाढण्यास मदत होते. दुसरी गोष्ट देऊ शकतो आपण गव्हाची खीर. गव्हाची खीर हे आपला एक पारंपरिक आणि ऊर्जा देणारा एक चांगला स्रोत आहे. तिसरा आपण देऊ शकतो डाळ आणि भाताची खिचडी. यामध्ये डाळ असल्यामुळे हा प्रोटीन रिच असा एक पदार्थ तयार होतो. याबरोबरच आपण चना, राजमा, हरभरा, वाटाणा यासारखी कडधान्य भाज्यांमधून, उसळींमधून, कटलेट, पराठा यासारख्या पदार्थांमधून देऊ शकतो. आता एक टीप, ह्या सर्व पदार्थांमध्ये 1 चमचा साजूक तूप नक्की घाला. साजूक तूप हे हाय कॅलरी असते, त्याबरोबरच याच्यामुळे पचन सुधारण्यासाठी पण मदत होते. हे साजूक तूप लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी पण खूप चांगलं काम करतं. याबरोबर आपण लहान मुलांना डाळीचे सूप देऊ शकतो. डाळीचे सूप हे प्यायला सोपे असते आणि हे प्रोटीन रिच असते. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राउट्स म्हणजे मोड आलेले कडधान्य हेही आपण लहान मुलांना देऊ शकतो. मोड आलेल्या कडधान्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण खूप जास्त असतं. हे जे मोड आलेले कडधान्य आहे आपण भाज्यांच्या स्वरूपात किंवा सॅलडच्या स्वरूपात लहान मुलांना देऊ शकतो. आता एक टीप, आपण जे पदार्थ देतो हे अजून पौष्टिक, अजून फोर्टिफाईड करून द्या. तर कसं, तर जे आपण डाळीचं सूप देतो किंवा डाळीचे पदार्थ देतो, लापशी देतो, खीर देतो, यामध्ये साजूक तूप, दुधाची पावडर आणि सुक्या मेवांच्या पावडरीचा वापर करा आणि त्याच्याने अजून हे जे पदार्थ आहे हे पौष्टिक आणि फोर्टिफाईड बनवा. आपण ऑलरेडी बघितलं आहे लहान मुलांचं पोट छोटं असतं, त्याच्यामुळे एकाच वेळेस जास्त प्रमाणात जेवण देण्यापेक्षा छोटे छोटे जेवण, थोडं थोडं जेवण हे 5 ते 6 वेळा आपण दिलं तर चांगलं राहील. दुसरा उपाय आहे ऊर्जादायक पदार्थ किंवाच हाय कॅलरी फूड. दोन जेवणांच्या मधले जे स्नॅक्स आहे हे खूप महत्त्वाचे असतात. याच्यामुळे लहान मुलांमध्ये असलेली जी ऊर्जा, कमी झालेली ऊर्जा ती भरून निघण्यास मदत होते. तर ह्या स्नॅक्समध्ये आपण काय देऊ शकतो, तर यामध्ये आपण फळांची स्मूदी, तसेच गुळ शेंगदाण्याचा लाडू किंवा खजूर आणि सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्सचा लाडू, त्याचबरोबर उकडलेली अंडी, पनीरचे किंवा चीजचे काही तुकडे, तसेच ओट्स, ड्रायफ्रूट आणि खजूर यापासून आपण घरच्या घरी एनर्जी बारही तयार करू शकतो. कॅलरी रिच फूडमध्ये आपण वेगवेगळ्या फळांचा समावेश करू शकतो. यामध्ये केळी, आंबा, चिकू, अवाकाडो अशा वेगवेगळ्या फळांचा वापर करू शकतो. त्यातील केळी हे अत्यंत जास्त कॅलरी असलेले पदार्थ आहे, फळ आहे. याच्यामुळे मुलांना त्वरित ऊर्जा मिळते.
त्यामुळे 2 जेवणांच्या अंतरामध्ये आपण लहान मुलांमध्ये केळीचा वापर करू शकतो. आता अजून काही पौष्टिक पदार्थ बघू. पहिला आहे सुकामेवा, म्हणजेच काजू, बदाम, अक्रोड, खजूर यासारख्या सुकामेवाच्या पदार्थांची आपण पावडर तयार करून ती लहान मुलांना दुधामधून, लापशीमधून, खिरीमधून देऊ शकतो. दुसरा आहे साजूक तूप. मगाशीच आपण बघितलं की साजूक तूप लहान मुलांच्या पोटाला चांगलं असतं, त्याच्याने पचन सुधारायला आणि जास्त ऊर्जा मिळायला खूप चांगली मदत होते. त्याच्यामुळे आहारामध्ये 1 चमचा साजूक तूप वापरलेलं नेहमी चांगलं. तिसरं आहे अंडी. अंड्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे रोज एक अंड दिलं तर चांगलंच आहे, ते पण सकाळच्या वेळेस. चौथं येतं मांस किंवा फिश किंवा मासे. जे मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी मांस आणि मासे हे एक प्रोटीनचा चांगला स्रोत आहे, त्याच्यामुळे लहान मुलांचं वजन वाढायला चांगली मदत होऊ शकते. तिसरा उपाय आहे हायड्रेशन आणि जेवणाचे वातावरण. आहारामध्ये पाण्याचे प्रमाण योग्य असायला हवे. जेवणाच्या वेळी पण पाणीचं प्रमाण कमीच दिलं गेलं पाहिजे. जर आपण लहान मुलांना जेवणाच्या आधी जास्त पाणी दिले तर त्या पाण्यानेच पोट भरते आणि लहान मुलांची भूक मंदावते. याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जेवणाच्या वेळेसचे असलेले वातावरण. आपण जेवण करताना असलेले वातावरण हे खूप सकारात्मक असणे आवश्यक आहे. आता कसे करावे हे बघूया. तर जेवणाच्या आधी लहान मुलांना द्रव पदार्थ कमीत कमी ठेवावे, मग ते दूध असो, पाणी असो, जेवणाच्या आधी लहान मुलांना ह्या गोष्टी देऊ नये. दुसरं आहे, जेवताना आपण टीव्ही, मोबाईल किंवा कोणतेही गॅजेट्स याचा वापर करू नये. तिसरं आहे, जेवताना सर्व कुटुंबाने एकत्र आनंदाने खेळीमेळीने जेवण करावे. चौथा उपाय आहे योगाचे काही प्रकार. फक्त आहारच लहान मुलांसाठी उपयोगी नाही, तर हा आहार पचण्यासाठी चयापचय किंवा मेटाबॉलिझम हे चांगलं असणं गरजेचं आहे. नुसतं पोटात जात आहे आणि ते पचत नाही तर मग त्याचा शरीराला काही फायदा होणार नाही. त्यासाठीच योगाचे काही आसनं याला मदत करतात. पहिलं आसन आहे वज्रासन. हे एकमेव असं आसन आहे की जे आपण जेवण केल्यानंतर करू शकतो. वज्रासनामुळे रक्तप्रवाह हा पचनसंस्थेकडे वळवला जातो. यामुळे पचन चांगले होते, खाल्लेल्या अन्नाचे शोषण चांगले होते आणि त्याच्यामुळे लहान मुलांचं वजन वाढण्यास चांगली मदत होते. याच्यामुळे शरीराची लवचिकता वाढते, पचनक्रिया चांगली सुधारते, फ्लेक्झिबिलिटी वाढते.
यामुळे शरीर आणि मन सक्रिय होतं, पचनक्रिया चांगली सुधारते. याबरोबरच पवनमुक्तासन हेही करू शकतो. पवनमुक्तासनामुळे शरीरामधला पोटामधला गॅस कमी होण्यास मदत होतो. त्याचप्रमाणे भुजंगासन हेही एक चांगलं आसन आहे. भुजंगासनामध्ये पोटावर हलका दाब निर्माण होतो आणि त्याच्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास चांगली मदत होते. याबरोबरच अजून एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे मैदानी खेळ. आजकालच्या लहान मुलांच्या आयुष्यामध्ये मैदानी खेळ खूप कमी होत चालले. दिवसभर मोबाईल, TV यामध्ये गुंतून गेल्यामुळे मैदानी खेळांचं प्रमाण खूप कमी झालं आहे. पण ह्या मैदानी खेळांमुळे शरीराची लवचिकता, हालचाल, शारीरिक स्टॅमिना वाढतो. त्याच्यामुळे लहान मुलांसाठी पुरेशी झोप ही तितकीच महत्त्वाची आहे. जितकी चांगली झोप होईल तितकीच लहान मुलांच्या शरीराची जी झालेली हानी आहे ती भरून निघण्यास आणि वजन वाढण्यास मदत होते. यामुळे एक नवीन प्रकारची ऊर्जा लहान मुलांमध्ये तयार होते. उपाय क्रमांक 5 आहे संयम आणि सातत्य. लक्षात ठेवा, वजन वाढणे ही काय एका दिवसाची क्रिया नाही, ही हळूहळू होणारी क्रिया आहे. याला कोणत्याच प्रकारचा शॉर्टकट नाही. यासाठी थोडासा आपल्याला संयम बाळगावा लागतो. त्यामध्ये आपण काय करू शकतो की काही दिवस याच्यामध्ये चांगले असतात, काही दिवस वाईट असतात. वाईट असतात म्हणजे काही दिवस आपले लहान मुलं खातात, काही मुलं खात नाही. तर यामध्ये आपल्याला आपला संयम ठरवून ठेवावा लागतो. दुसरं आहे आपल्या मुलाची वजनाची वाढ ही व्यवस्थित होत आहे की नाही याचं ट्रॅक ठेवणं. फक्त वजनावरच लक्ष ठेवण्यापेक्षा याबरोबरच आपल्या मुलांमध्ये ऊर्जेचं प्रमाण वाढतंय की नाही, ॲक्टिव्हिटी वाढते की नाही, ह्या गोष्टीवर पण लक्ष द्या. आणि हे करूनही जर आपल्या मुलांचं वजन वाढतच नसेल किंवा झपाट्याने कमी होत असेल तर अशा वेळेस मात्र आपण बालरोग तज्ज्ञ किंवा बालरोग न्यूट्रिशनिस्ट यांचा आपण नक्की मत घेतलं पाहिजे. तर पालक हो, हे होते 5 उपाय जे आपल्या लहान मुलांचे वजन निरोगी पद्धतीने वाढवण्यास मदत करू शकतात. यामध्ये योग्य आहार, योग्य स्नॅक्स, जेवणाच्या वेळेसचे वातावरण, योगाभ्यास आणि पुरेशी शारीरिक हालचाल ह्या 5 गोष्टींचा समावेश होतो. मला खात्री आहे तुम्ही जर ह्या टिप्स सातत्याने वापरल्या तर तुमच्या लहान मुलांच्या आरोग्यामध्ये आणि वजनामध्ये नक्कीच सकारात्मक सुधारणा दिसून येईल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि हो, अजून उपयुक्त टिप्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. नमस्कार.